विठाई चंद्राई शैक्षणिक आणि सामाजिक फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीने शुक्रवारी करवीर तालुक्यातील खाटांगळे गावी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा सुमारे सातशे रुग्णांनी लाभ घेतला. शिबिराचे उद्घाटन शिरोडी गावचे सरपंच सचिन विश्वासराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक शिबिराचे आयोजक श्री विठाई चंद्राई शैक्षणिक आणि सामाजिक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश मुगडे यांनी केले. या शिबिरात रुग्णांची तपासणी कोपार्डे येथील डॉक्टर गंद्रे नेत्र रुग्णालयाच्या वतीने करण्यात आली. या नेत्र तपासणीच्या माध्यमातून यावेळी गावातील दोन मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. यामध्ये गावचे सुपुत्र सुहास पाटील यांची डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा ग्रामस्थांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच गावचे सुपुत्र रोहित पाटील यांची आर्मीमध्ये ज्युनियर इंजिनियरपदी निवड झाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते प्रकाश मुगडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी गावचे सरपंच विश्वास देसाई, उपसरपंच मीरा संदीप पाटील, रघुनाथ पाटील, यशवंत बँकेचे संचालक टी एल पाटील, एकनाथ तुकाराम पाटील, माजी पोलीस पाटील राजाराम गुरव, विठलाई देवस्थान बांधकाम समितीचे अध्यक्ष के एल पाटील यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन संदीप पाटील यांनी केले, तर आभार बाजीराव पाटील यांनी मानले.